मी दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. दिनांक चार आठ रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास धुळे शहरात पांझरा नदी किनारी सीता माता मंदिराजवळ दोन डीजे दाता सरकारकडे तोंड करून मोठमोठ्याने आपास आपापसात स्पर्धा करीत होते. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना डीजेच्या कर्कश आवाजाचा त्रास होत असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाल्याने डीबी पथकाचे लोक सदर ठिकाणी पाठवले असता, परंतु त्या ठिकाणी दोघं डीजे हे निघून गेले होते. पोलिसांनी स्वतः दखल घेऊन आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार दोघं डीजे वाहन चालकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर सरकारतर्फे फिर्याद दिली आहे. दोघं डीजे हे अं, गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Ajay Deore sir, D Y S P sir Rajkumar Rajkumar Upase sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.